आता आपलं चाललंय आंधळ दळीत आहे, कुत्रं पीठ खाते. एकादशीच्या दिवशी दिवसभर डबडं घेऊन पळत होता, एवढा रातचा जेवण. एकादश नाही घडली, आप जेवलाच नाही तो. काय ए आपला नियम काय? बायको सुद्धा म्हणते सतकोर चपाती घ्या, उद्या तुम्हाला एकादशी. हल्लीच तेवढी. एकादशी दिवशी शेंगदाणे खा थोडे, खा थोडे शेंगदाणे खा, आज तुम्हाला उपास आहे. अर्धाले पडले शेंगदाणे. खा. आणि द्वादशी दिवशी दोन तीन भजे घ्या ना, का काल तुम्हाला एकादश होती. अहो तीन दिवसाची एकादशीला ते पौर्णिमेपर्यंत बाथरूमचा दरवाजाच लावे ना. एकादशीचा नियम ऐका, लय सुंदर कथा सांगणार मी तुम्हाला. एकादशीचा असं आहे, दशमीला संध्याकाळी जेवावं, दशमीला. एकादशीला निर्जला असावं, निर्जला म्हणजे काहीच खाऊ नये. आणि द्वादशीला सूर्य उदयापूर्वी पारणं सोडावे. म्हणजे एकादशी पर्यंत किती दिवसात झालं? तीन. दशमीला संध्याकाळ, एकादश अरे पटपट बोला ना पूर्ण. आणि उपवास कधी सोडायचा? द्वादशीला सकाळी. अंबरीश राजाने एक वर्ष हे व्रत क्लिअर केलं केलं केल्यानंतर त्या व्रताची सांगता कार्तिक महिन्यात करायची. याच्यात अन्नदान केलं. ऋषी आले, पण ऋषी येण्याच्या अगोदर याने मुहूर्त टळू नये म्हणून पाण्याचा थेंब घेतला. ऋषीने त्याला शाप दिला. ऋषीने त्याला केसामधून अस्त्र काढलं, त्याच्या मागे लावलं. भक्तावर आलेल्या संकटाला त्याला शाप दिला होता, तुला दहा जन्म अवतार भोगावे लागतील. हे भक्ताला दिलेला शाप देवाला सहन झाला नाही. देवाने ते सुदर्शन चक्र त्याच्या पुढे फिरवलं आणि दहा अवतार देवाने घेतले. कुणासाठी? भक्तासाठी. आता ते दहाच्या दहा ऐकायचे. अवतार घेतलेत किती? दहा. कुणासाठी आहे? भक्तासाठी. भक्तावर आलं संकट, त्याला मिळाला होता शाप. भक्ताला शापातून मुक्त करण्यासाठी देवाने अवतार किती घेतले? दहा. पहिला अवतार मत्स्य घेतला. कधी? ब्रह्मदेव झोपेत असताना ब्रह्मदेवाच्या मुखातून वेद चोरीला नेले. ते वेद मत्स्य रूपाने ऐकून आनंद दिले. तो पहिला अवतार मत्स्य झाला.
दुसऱ्या भागामध्ये समुद्र मंथन झालं, रवी खाली जायला लागली, ती जाऊ नये म्हणून देवाने दुसरा अवतार कासवाचा घेतला, त्याचं नाव कच्छ झालं. आणि पुन्हा पृथ्वी रसातळाला जाऊ नये म्हणून त्यातून एक प्राणी निघाला, तो वराह होता आणि तो वराह हत्तीसारखा झाला, तो डोंगर झाला, हा वराह अवतार झाला. मत्स्य, कूर्म, वराह आणि चौथा अवतार, चौथा अवतार खांबावर लात मारल्यामुळं नरसिंह झाला. पाचवा अवतार बळीला त्रिपाद भूमी दान करण्यासाठी वामन अवतार झाला. सहावा अवतार पृथ्वी निक्षत्रिय पांडव होण्यासाठी परशुराम झाला. सातवा अवतार वडिलांचं व्रत टिकवण्यासाठी रामाचा झाला. आठवा अवतार जगाला संपवण्यासाठी राक्षसांना कृष्णाचा झाला. नववा अवतार बौद्ध झाला आणि तो बौद्ध अवतार दुसऱ्या देशात झाला, पण नामदेव महाराजांच्या अभंगानुसार बौद्ध बौद्ध अवतार हा पांडुरंगाचा आहे आणि कल्की अवतार पुढे होणार आहे. हे दहा अवतार देवाचे झाले. झाले झाले कोणासाठी? आता अजून थोडं खोल याच्यात. भक्तासाठी देवाने किती अवतार घेतले? हे बऱ्या किती घेतले? दहा. दहा अवतार झाले. मत्स्य, कुर्म, राम, परशुराम सगळं झालं, ते दहा अवतार झाले. आता हे अवतार घेतल्यावर देव काय काम करतो? आता बऱ्याच बावलाटांचं काय म्हणणं आहे, काय देव काय करतो? देव जे तुला करीत नाही ते करतो. देव काय करतो? काय करतो? काही काही बावलाट हे हे नाही चालत, हे देव काय करीन? काही काही तर डायरेक्ट म्हणता देवाने मला अशी बायको काही दिली, देव पाहायला आलता का? देव तुमच्या कर्माची फळं तुम्हाला योग्य देतो. तुम्ही बाह्यरंगाच्या नादी लागा, तुम्ही बाह्य व्हाल. तुम्ही आंतररंगाच्या नादी लागा, अंतर्वाल. देवावर काय करायला लागतं त्याचं उत्तर ऐका. गायचं वासरू मेलं, मेलं, मेलं वासरू, गाय दूध देत नाही. मालका का आयडिया, वासरू फाडा, त्याच्यात भुसा भरा, गाई पुढे उभं करा, गाई दनादन दूध देणार. पण बसलेल्या कोणत्याही माणसाला आपलं चॅलेंज आहे, हा प्रयोग तुम्ही गावरान गायला करा, होईल? एका लातात गडी घरात तांब्या आणणार. हा प्रयोग फक्त एकाच अवलादीला चालतो. हा जर्शी. आता ऐका, ओवी अशी आहे, सत्याचा भोकसा काढला, आत तृणवटा भरला. बस, गाईचं वासरू मेलं, त्याच्यात भुसा भरला, भुसा भरला आणि गाईनं दूध दिलं, म्हणजे ते वासरू खरं नाही तरी गाय. मग ह्या जगात काहीच खरं नाही तरी आपण गुंतलोय.
काही पोरं म्हणतात ती पोरगी माझ्यावर प्रेम करते. तुझ्या मेंदूत पाणी झालं, मेंदूत. ती प्रेम बीम काय करीत नाही, ती फक्त तुझं एटीएम मोकळं करते. प्रेम बीम हा विषय. आता गाईचं वासरू ओरिजिनल जर असेल तर ते गाईचं वासरू गाईला पेत असताना जर बाजूला करायचं ठरलं तर ते लवकर होत नाही. का? ते वासरू गाईशी अनन्य झालंय. अनन्य वासरू जसं गाईशी अनन्य झालंय तसं भक्त देवाशी अनन्य झाला की देव तसा अवतार घेतो. एकदम शेंबड पोरग, शेंबड प्युअर, कपचड्डी नाही, काही नाही, नाकात मेकड, मोकार घाण, मागू नये भरेल पुढू नये वल्ल, मागू नये भरेल पुढू नये वल्ल, एकदम घाण, नागपुडीत मेकडं मेकडं खातय आणि रडतय रडतय रडतय. आणि त्याची आई, ती आई, आई माझं छकुल, माझा सोन्या, माया वाघाचं पिलू. आणि वाघ उताना पडला येड्या बाबळीत, पिऊन पडला वाघ, वाघ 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 उताना पडला पिऊन. आणि आई म्हणते हे ते माझ्या वाघाचं पिलू आहे. याचा अर्थ असा आहे, पोरग किती खराब असू द्या, आई त्या मुलाशी अनन्य आहे म्हणून आईचं मुलावर प्रेम आहे. तसं फक्त वासरू गाईशी अनन्य आहे म्हणून गाईवर वासराचं प्रेम आहे. तुम्ही जर अनन्य झाला तर देव अवतार घेईल, नाही तर मग आपलं आपलं पागल काम आहे. बायको पाण्याला गेली, पोरगा रडायला लागलं, ग बस रडू नको, आई पाण्याला गेली, ग बस रडू नको, हा आई पाण्याला गेली. ते कार्ट म्हणलं दूध दे, कुठून देऊ? त्यामुळे ती बाई आली, ग बस रडू नको, आई आली, ग बस रडू नको, आई आली, ग बस ग बस रडू नको, आपली आई आली, आपली आई आली. तो म्हणला माझी एकटीची आली, तू मिली. मग ते जसं संसारातलं प्रेम आहे तसं भक्त जर अनन्य असेल तर देव त्याच्यासाठी अवतार घेतो, आम्हासाठी अवतार.